सामन्याला सुरुवात होते. पहिलाच फायनलचा सामना. एक धाव श्री गणेश झालाय तो शैलेश फायटर संघाचा एक धावेने. बघूया पुढचा चेंडू सज्ज होतोय तो कैलास. बघूया परत एकदा सुंदरसा डॉट चेंडू. किरणचा पुढचा चेंडू कैलाससाठी. कैलास सज्ज होतोय. सुंदर क्षेत्ररक्षण होतंय संघर्ष पालवण संघाकडून. बघूया पुढचा चेंडू परत एकदा कैलाससाठी. ढिकल्या स्वरूपात एक धाव. धावसंख्या झाली ती दोन. किरणचा पुढचा चेंडू कैलाससाठी. बघूया परत एकदा मला वाटते सुंदर क्षेत्ररक्षण होते संघर्ष पालवण संघाकडून. बघूया किरणचा पुढचा चेंडू कैलाससाठी. काहीस जखडून ठेवलंय.
बॉल रे.
परत एकदा सुंदर क्षेत्ररक्षण होतंय संघर्ष पालवण. अक्षय परत ढिकल्या स्वरूपात एक धाव. स्ट्राईकला तो ओंकार. बघूया सज्ज तो ओंकार. परत एकदा सुंदर दोन धावा. वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं षटक टाकतोय तो अक्षय आपल्या संघासाठी. धावसंख्या झाली ती पाच. परत एकदा सज्ज तो ओंकार. आवंत्या धावसंख्येत भर. वाईट चेंडू. धावसंख्या झाली ती सहा. बिनबाद सहा. ओपनिंगसाठी आलेले दोन्ही खेळाडू अजूनही मैदानामध्ये. सुंदर असे बॉलिंग होते अक्षयकडून. ओंकार स्ट्राईकला. बघूया किती धावा भेटतायत. सुंदर क्षेत्ररक्षण होतंय. मला वाटतंय परत एकदा सुंदर क्षेत्ररक्षण झालंय, जखडून ठेवलंय शैलेश फायटर संघाला. बघूया पुढचा चेंडू ओंकारसाठी आणि पहिला झटका बसलाय तो ओंकार स्वरूप स्वरूपात शैलेश. अक्षयचा पुढचा चेंडू सुमितसाठी आणि मला वाटतंय रनआउट होतोय सुमित. धावसंख्या झाले आठ. भाई आलाय सुमितच्या जागेने. सुंदर असं चौकार साठी प्रणव स्ट्राईकला आहे तो कैलास. ओपनिंगसाठी आलाला कैलास. बघूया अजूनही कोणतीही चौकार ठोकला नाही आपल्या बॅटिंग मधून. पहिला चेंडू वाईड. पुढचा चेंडू प्रणवचा. डिकला स्वरूपात एक धाव. आता उर्वरित पाच चेंडू राहिलेत. बघूया किती धावा भेटतायत. कैलास किती डेड चेंडू. प्रणवचा पुढचा चेंडू परत एकदा आणि मला वाटतंय कैलास कैलासच्या स्वरूपात त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो साहिल. बघूया प्रणवचा पुढचा चेंडू साहिलसाठी. परत एकदा डिकल्या स्वरूपात दोन धावा. धावसंख्या झाली ती सोळा.
प्रणवचा पुढचा चेंडू साहिलसाठी. साहिल सज्ज आहे, बघूया किती धावा जोडतोय आपल्या संघासाठी. परत एकदा मला वाटतं धावशीची संधी आणि बाही. प्रणवचा पुढचा चेंडू बाहीसाठी बघूया आणि नो चेंडू. कृपया कुणी बाहेरून बोलू नये, पंच निर्णय देतील. नो चेंडू हा बाहीचा पुढचा चेंडू आणि मला वाटतंय रन आउट. एक चेंडू, बघूया किती धावा मिळतात. मला वाटतंय सुंदर असा ढिकला स्वरूपात एक धाव. तीन ओव्हरच्या समाप्ती. पहिला चेंडू साहिलचा किरणसाठी. पहिला चेंडू ढिकला स्वरूपात एक धावा श्री गणेशा झालेला आहे एक धावेने. साहिलचा दुसरा चेंडू किरणसाठी, किती धावा येतात बघूया या बॉलवरती. आणि परत एकदा सुंदर क्षेत्ररक्षण सुमित चांदे द्वारा. धावसंख्या झाली ती एक. परत एकदा सुंदर स्ट्रोक, किरण आपल्या बॅट मधून चौकाराची आतिषबाजी करतोय. बघूया पुढचा चेंडू साहिलचा किरणसाठी. परत एकदा मला वाटते ढिकला स्वरूपात एक धाव. धावसंख्या झाली ती सहा. परत एकदा सुंदरसा चौकार. आता आणि जिंकण्यासाठी दहा धावांची गरज आहे. साहिलचा पुढचा चेंडू किरणसाठी, बघूया किरण सज्ज आहे आणि ढिकला स्वरूपात हा संघ फायनल मध्ये दाखल झाला.
सेकंड
बघूया कोण करतोय स्वराज्य काजरकोटच्या ट्रॉफीवरती नाव. आणि नो चेंडू. चला डेड चेंडू, बारा चेंडू आणि नऊ धावांची गरज. परत एकदा सुंदर अशी चौथी धाव किरणसाठी. किरण किती धावा ठोकतोय? परत एकदा डिक्लेअर सर्व एक धाव. धावसंख्या झाले तेरा, जिंकण्यासाठी सात धावांची गरज. सुंदर क्षेत्ररक्षण झाले परत एकदा. भाईचा पुढचा चेंडू किरणसाठी, परत एकदा डिक्लेअर सर्व एक धाव. जिंकण्यासाठी सहा धावा. भाईचा परत एकदा पुढचा चेंडू किरणसाठी. वैयक्तिक दुसरं शतक लागतो भाई आणि मला वाटते सुंदर क्षेत्ररक्षण झालं होतं आणि रनआउटची संधी होती.
पोचलाय रे.
बॉल भाईचा अक्षयसाठी. सुंदर असा शॉट केलाय अक्षयने, सिंगल.
बॅटिंग रे भाऊ.
आता सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी चार धावा. सामना कंपल्सरी चेस असेल. वैयक्तिक पहिल्या संघाकडून तिसरं षटक टाकण्यासाठी सज्ज झालाय तो अजय कुंभार. स्ट्राईकला परत एकदा संघर्ष पालवण संघाचा उत्कृष्ट बॉल बॅट्समन किरण म्हापारला अजूनही मैदानामध्ये. सलामीची जोडी अजूनही मैदानामध्ये आहे आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण होतंय. पाच चेंडू चार धावा. बघूया पुढचा चेंडू अजयचा किरणसाठी. बघूया परत एकदा डिक्लेअर सर्व एक धाव. जिंकण्यासाठी तीन धावा.
तिकडे मारायला पाहिजे, इकडे नाही मारणार.
आता तीन बॉल तीन धावांची गरज. रोमांचक मॅच झाले. तीन चेंडू आणि तीन धावांची गरज.
हा तीन बॉल तीन.
तीन चेंडू आणि तीन धावा. बघूया सामना रोमांचक झालेला आहे. फायनलचा सामना आहे. तीन चेंडू तीन धावा. स्ट्राईकला येतो किरण. कशा प्रकारे मारा करतो बघूया. आणि परत एकदा एक. आता जिंकण्यासाठी दोन बॉल आणि दोन धावांची गरज. अजयचा पुढचा चेंडू किरणसाठी. दोन चेंडू आणि दोन धावांची गरज असताना बघूया कशा प्रकारे बॉलिंग करतोय. बॅटिंगसाठी परत एकदा सज्ज आहे तो किरण आणि एक चेंडू आणि एक धावा. सामना कंपल्सरी चेस असेल. जर कोणत्याही खेळाडूला दुखापत झाली मंडळ जबाबदार राहणार नाही.
बाई बाई असो. हा बस.
हाय ना, विकेट सावली नाही गेली पाहिजे.
कमॉन शाबास.
एक चेंडू आणि एक धावा.
भाई लगेच हा, पटकन कचकन धरायचा, कचकन लावायचा. शाबास.
एक चेंडू एक धावा. चला कोण विजयी होतोय बघूया. एक चेंडू एक धावा.
मारेल बघा तिकडे जोरात.
एक चेंडू एक धाव. मला वाटते बघूया.
कॅच आहे बघ इकडे माझ्याकडे.